अय चेतू, चेतू आवरलं का नाही का तुझं? हा चल अगं पटापटा, तिथं भाऊजी निघालेत ऑफिस मधनं.
आले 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 ताई आले, हे घ्या तुमची पर्स घ्या.
हा
परफ्यूम मारत होते हो मी.
हा काय वया बरी नाही, लई भारी दिसती.
बरी दिसते ना मी?
आज काय भाऊजींचं खरं नाही.
काय नटत्यात, काय मुरडत्यात. हा माझ्या पोरांचे पगार झाले रे झाले की चालले नट मोगऱ्या नटायला.
आई
आम्ही नाही नटलो बाया नवऱ्यासाठी असं. आम्हाला काय नवरे नव्हते का?
तेच तुम्ही नटला नाही म्हणून तर मामांजी सारखे ठेव फोन ठेव फोन करीत असत्यात.
काय बोलली ग? हा माझ्या नवऱ्याचं माहेर लई प्रेम आहे आणि प्रेम दाखवाय असं नटायला मुरडायची काही गरज नाही, कळली का?
हम्म
हा चालली मोठी.
बर तुमचं आपलं खरं. हा
चला ना, चला.
चल चल लवकर मग फोन कुठे गे? बया फोन आला.
फो- फोन आला.
कोणाचा आहे?
अय्या ओय
बया बया मामांजीचं नाव काढलं आणि त्यांचाच फोन. बया शंभर वर्ष आयुष्य आहे.
उचला उचला.
थांबा जरा. हॅलो मामांजी.
हॅलो, हा नर्मदा बेटा, मी दोन तासात घरी येऊ राहिलो बर का.
काय?
हा आणि ते ते- तिला सांग बाबा, ऊस बी आणतोय तुझा म्हणावा. चल ठेवतो फोन.
काय सांगा ना,
आई मामांजीचा फोन होता.
हा मग त्यात काय एवढं नेहमीच असेल त्यांचं.
सांगा ना.
अहो मामांजी घरी येत आहेत, घरी येत आहेत दोन तासात.
काय म्हणले?
बरं अशा तशा नाही, चांगला ऊस घेऊन येत आहेत तुमच्यासाठी.
ऊस घेऊन
घरी अभय आता कसं सांगायचं?
बया, काय करू गं बया मी? बाई, धनी धनी येत आहे.
बापरे.
बया, बया, नाचू काय काय?
आई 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 बसा बसा.
आई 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 बया, काय करू मी?
आई बसा, नाचू नका, नाचू नका, बसा.
आई बसा बसा बसा, शांत व्हा, शांत व्हा.
नाही बाई, आज नका थांबू बाया, मला आज नका थांबू.
पाणी देऊ का?
लय वर्षांनी धनी दिसणार आहेत बाया.
अहो, आई आई नाचू नका, आई आई नाचू नका, अख्खी बिल्डिंग कोसळेल.
नाचू नका आई. ऐकलंच नाही आईने.
काय काहीच नाही बोलले मी आई, फक्त नाचू नका.
ती म्हणली बिल्डिंग कोसळल मग सोसायटी वाले बॉम्ब मारतील आपल्या नावानं. येडी कुठली.
गप नाही
हा?
चांगला मूड खराब करू नको, आधीच सांगते. धनी येतात असं नाचू का असं नाचू का
आई थांबा ना. आई शांत व्हा.
काय ग, काय झालं?
कुठं काय?
खुश कोणी केलं?
मी नाही केलं, सोफ्याने केलं वाटत.
मग हा काय
बऱ्याच दिवसांनी मोकळा झाला ना म्हणून हुश केलं.
ना मी थोबाड फोडी ना तुझा, आधीच सांगते. मरो बाई, मला तुमच्या नादालाच लागायचं नाही. चला चला लवकर हाला लवकर, माझ्यासारखं काय लवकर कर.
हळू हळू आई हळू.
अगं मला काय करू, कुठनी करू आणि कसं करू काय कळेना झालंय. चला लवकर स्वयंपाकाला लागा पटापट.
काय काय करायचंय
सांगा सगळं गोडा धोडाचा स्वयंपाक करा.
हा बाय.
ते आले की नाही चांगलं माझ्या हातानेच करून घालणार आहे त्यांना, असं आई हाच भरवणार आहे. हे बाई खोली उरकून घ्या पटकन, एकदम स्वच्छ करून एकदम साफसफाई करून घ्या. त्या चादरी बदला, पडदे बदला लवकर.
का आई? आ?
बाय बाय बघा आपलं काहीतरी. अगं काय आता आले की नाही परत त्यांना ऊसामध्ये पाठवायचंच नाही, इथंच ठेवून घ्यायचं.
आ खरंय खरंय.
ते आले की नाही आता त्यांचे चांगले पाय चेपून देणार आहे.
हा
आणि पाय चेपता चेपता त्यांच्या आवडीचं गाणं बी गाणार आहे.
हा
अय्या
आई गाणं आणतो मी.
गाणं?
बया
आई तुम्ही गाणं म्हणत असाल म्हणूनच मामांजी गेले निघून.
लय लय करते ग. हा? बस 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 बस, चांगला मूड आहे माझा आज. बस इकडं बस.
बया आई सांगा ना कुठलं गाणं म्हणायचं तुम्ही मामांजींसाठी?
अगं म्हणायचे म्हणजे
भजन म्हणायचंय काय?
नवऱ्याला खुश कराय भजन म्हणतात का कुणी? हा अगं काय नाही, ते लगीन झालं होतं ना त्याच्यानंतर देवाला जाऊन आलो आणि एकदा मग मळ्यात घेऊन गेले होते मला ते.
मग काय म्हणतात? हा हा मामांजींना मळा लयच आवडतोय वाटत.
आणि तेव्हा तेव्हा त्यांच्यासाठी गाणं गायलं होतं मी.
मग मग मळ्यात काय झालं? कुठलं?
कुठलं?
चल बाई आता कुठं आठवायचं
नाही नाही आई गाणं गाणं
आई गाणं, आई गाणं, गाणं.
नाही, आता नाही आठवायचं, तेव्हा
आई नाही
आई
गायलं होतं.
आई गाणं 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 प्लीज गाणं आई गाणं गा आमच्यासाठी गाणं एकदा गाणं.
एकदा एकदा गाणं गाणं गाणं. आई आई प्लीज प्लीज गाणं गाणं.
गाते तुम्ही तर काय बाई सोडायचं
हळू हळू. हा
असं एकदम साधच आहे. हा
हा हा
हा.
झाल्या तिन्ही साजा करून श्रृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
आई आई
आई
अहो काय कर, अहो आई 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 थांबा.
आई
हे काय अहो गुडघ्याच्या वाट्या सरकतील ना.
काय करताय आई?
नाही सरकायचं नाही, तो करायचे
नाचताना खांदा खाली गेलता, आता बरं वर आला.
तो नाही करायचं ग, आता नाही जमत.
पण आई, असे अदाकारींचे बाण मारलेत ना तर मामांच्या इथून जाणारच नाही.
खरंय. पण आई एवढे स्वप्न रंगवू नका बर का. नाही फोनवर कसे ठेवू फोनच्या पलीकडे काही बोलतच नाही. मला नाही वाटत चेतू घरी आल्यावर मामांजी एवढे रोमॅन्टिक होतील यांना बघू.
आ, तुझे मामांजी तुम्हाला माहिती नाहीत कसे आहेत ते.
कसे आहे?
ते फोनवर ठेवू फोन करतात तेव्हा नजरा नजर होत नाही ना.
हा
हे तर एकदा येऊ दे त्यांना, नाही अशी नजर अशी नजर टाकली ना लोण्याचा गोळा पार विरघळतोय.
हा. बाया
फारच विरघळून जातोय.
बापरे आई, आई तुम्हाला लाजता पण येत, आम्हाला वाटलं फक्त खाता येत.
खरंच नाही करतीस.
नाही तर काय.
बस. पण मी काय म्हणते आई, म्हणजे मा म्हणजे एवढे रोमॅन्टिक आहेत, तुम्हाला एवढा जीव लावित्यात, मग का बरं तुम्हाला गावावरनं मुंबईला पाठवली त्यांनी?
हा हा हा. अगं काय झालं, ती ऊसाची खुटं नुकतीच लावली होती.
हम्म कुठं?
हा, आणि मी न्याहारी घेऊन गेले त्यांच्यासाठी.
हा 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 हा
मला काही बाहेर बाई दिसले नाहीत. घुसले मळ्यात, मळ्यात घुसले की नाही ऊसाची लाईनच चेपली अख्खी माझ्या पायानं त्यांची.
I I I I
अगं असले चौताळले म्हणले, जिला ऊसाची किंमत नाही मला तिची किंमत नाही असं म्हटलं आणि पाठवून दिलं इथं त्यांनी मला.
काय म्हणले? बया. पण आई आम्हाला तर मामांजींनी काहीतरी वेगळंच सांगितलं होतं.
हा काय सांगितलं?
मला तर म्हणले होते का बया तुझी सासू उसात आली शेतात आली ना का विहिरीत नुसत्या उड्या मारून लोकांना डॉल्फिन करून दाखवायची.
हा काय बोलती?
शपथ खोट नाही, खरंच डॉल्फिन करून दाखवायची.
उगा चल
बाया यांच्या डॉल्फिन मुळे दोन कासव चिराडली गेली ना विहिरीत, म्हणून लोकांनी हाकलायला लावली मामांजी.
नम्य मारेन.
नाही का?
काय त्यांना तोंड दिले मग उगा आपलं काहीतरी बोलत बसत.
नाही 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 नाही, मला मामांजींनी काहीतरी वेगळंच सांगितलं होतं. काय?
काय सांगितलं?
मला मामांजी म्हणाले होते की आई आहे ना तिकडे काही कामाला हात लावायचे नाहीत, म्हणून आईना त्यांनी इकडे पाठवून दिलं.
हा अगं उलट माझ्या हाताचा उर बघून गावातली सगळी लोक तोंडात बोट घालायची.
हम्म.
अय्या आई, काय सांगताय?
म्हणजे
मग आम्हाला पण बोट आहेत की तोंडात घालायला, कधीतरी दिसू दे तुमच्या कामाचा उरक.
चेतू अगं ए किती करशील ग? आधी मारू दे तर लाट. नाटकी कुठली उगा आपलं.
मामांजी आले?
मामांजी आले?
अगं बाई, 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 धन्य आलं वाटतं.
मामांजी आले?
बाई, बाई, धन्य काय करू?
आई, मामांजी आले.
मी दरवाजा उघडते. नको बाया, मला लाज वाटत तुझा दरवाजा उघडायला.
आई,
बरं मी जाते. हे ना, मी मी इकडं अशी पाठमोरी बसते म्हणजे त्यांना कळणारच नाही कोण बसलंय ते.
हा खरं आई तुम्हाला ओळखूच येत नाही तुम्ही कोण आहे.
हा ना, उघडा उघडा.
चालेल मी उघडते दरवाजा.
नको बाई, मी जाते उघडायला दरवाजा इथे.
आई, अहो काय करताय आई?
हे बरं हे असं चांगलं वाटतंय का ग?
चांगलंय चांगलंय.
हा असं छान दिसतंय, छान दिसतंय असं.
चांगलं वाटतंय? नको मरू दे, नाही तर असंच घेते.
आई अहो पदर छान दिसतोय, घ्या ना काहीतरी एक ठरवा आई पटकन.
चांगला दिसतोय. साडी बरी दिसते.
हो छान आहे.
छान दिसती छान.
बरं, जास्त जाडी नाही दिसत आहे ना मी?
काय
जास्त जाडी नाही दिसत आहे ना?
बघू बरं, अशा बा बरं जरा एक अंग. बया एकीकडनं बघितल्यावर तर बिलकुल दिसतच नाही हो तुम्ही.
आणि दुसरीकडून बघायची काही सोयच नाही आई.
जे तू घाईत आहे म्हणून, नाही तर थोबाड फोडला असता आता. अगं पदर दे पटकन पटकन पटकन.
देते देते पदर देते. आई मी काय म्हणते, जरा ना आक्रसून घ्या, आक्रसून स्वतःला असं आक्रसून घ्या.
हा, आक्रोशन घेऊ.
अजून आक्रसा, अजून अजून,
बस बस बस, उघडा उघडा दरवाजा उघडा.
जाऊ.
उघडा.
आई ऑल the best, उघडा. इश. प्रीतीच्या दरबारी ग येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. हाड. तू आहेस होय? अरे हे कुठे आहेत?
हा, हे
हे कुठे आहेत?
मामांजी नाहीत काय?
नाही. अहो किती वेळ दरवाजा उघडायला, बाहेर थांबलोय कधीपासून आजी.
बर असू दे, असू दे. तुझं काय आहे बोल पटकन.
अहो चेतना वहिनी, आईने डबा पाठवला तुमच्या.
अय्या
इथं दे. हे एवढा मोठा डबा तू ऐकलं कसा ग? हा
आपल्याकडे चिकन केलं होतं ना, एवढूस डबा भर आईकडे दिलं होतं.
हा, यो एवढूसा डबा आहे. हा हा, तुझ्या आईनं काय दिलंय बघू दे जरा मला.
हो
अख्खा डब्बा कोंबीन तोंडात. हे गुलकुचचं बिस्कुट दिलंय, ते पण हे एक. हा बने भाऊ, मला सांग बाबा, किंवा अख्खा डबा भरून चिकन दिल्यावर माणसानं काय द्याय पाहिजे?
हा
हा, गुलाबजाम द्याय पाहिजे, जिलबी द्याय पाहिजे.
आई
हे गुलकुचचं बिस्किट दिलंय.
अहो
अरे हाड घाल कुत्र्याला.
आई
भिकारडी कुठली?
माझ्या आईला भिकारडी म्हणाल्या ग.
अगं ते सोड, कुत्रा म्हणून स्वतःच खाल्लंय बिस्किट.
पण माझ्या आईची काय चूक आहे ह्याच्यात सांगा बरं.
खरं तर काय
यांच्या डाएटचा विचार करून माझ्या आईने एक ग्लुकोजचं बिस्किट यांना दिलं तरी माझ्या आईला बोलत माझ्या आईला आईला मला
माझा थोबाड्यातले शब्द बाहेर पडू दे.
कसं बोलतात माझ्या आईला.
आणि मला काय ग डाएट फाईटची गरज नाही, एवढी काही जाडी नाही मी.
आहे तुम्हाला डाएटची गरज, माझी सासू जाडी आहे.
हा मी जाडी होय, मग तू घोडी.
बाई, मी काय गोडी आहे का?
नाटक बघ नाटक.
असं म्हणते का मी? बन बन घोडी बन, नाही जॅकी म्हणून तुझ्या पाठीवर बसले, नाही तुला पिदवलं तर बघ आता.
आई आई जॅकी नसतंय ते, जॉकी असतंय.
जॉकी असते अगं, लय नाटकं करतीये.
आजी, अहो आजी, वहिनी,
नाही नाही, बन बन, लय प्राणी बन. असं कंबरडा मोडीन ना तुझं, जीव जाऊ दे, आयुष्यभर सरडा म्हणून जग मग.
अहो जीव जाईल बिचारीचा.
अगं उठव.
आजी, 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 आराम, आजी,
अगं ए
बघ बघ, हाय हाय का आता सरडा पण करून दाखवलाय.
वहिनी, वय वहिनी, वय आजी, वहिनी, आ- ब- बस बस आजी, बसा.
मरती, एक प्राणी बोलायची सोय नाही.
आजी, आरामात आरामात.
हा ग,
अरे बापरे, अरे कसं बोलतात मला.
अहो आजी, तुम्ही चेतना वहिनींना उगाच जास्त बोलत, त्या बिचारा किती करतात.
उलट उलट झालंय तुझं काम, चल निघ.
निघ आता थोबाड घेऊन.
बया, हे नमे, अगं ते काही येईना झाले. अगं कुठं राहिले असतील, मला तर लय लय काळजी वाटायला लागली. फोन करून बघ.
मी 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 फोन करून विचारते कुठे राहिले. एक मिनिट असा फोन आहे.
हॅलो, हा हा ना मग बेटा, बोल बेटा.
हॅलो मामांजी. हा ऐका माझं, कुठं राहिले तुम्ही? अजून आले नाही, आम्ही वाट बघतोय तुमची.
कुठं वाट बघिता तुम्ही?
हा तुम्ही घरी येणार होते ना? नाही का तुम्ही मगाशी फोन केला? का मी-
अरे कोण बोललो घरी येणार होतो म्हणून?
अहो तुम्ही फोन केला, तुम्ही म्हणले का मी घरी येतोय दोन तासात, मग तिला सांगूच घेऊन येतोय. मग आईला सांगितलं आम्ही, पण तुम्ही अजून आले नाहीत.
अरे तुला फोन लागला होता का तू?
मग कोणाला फोन लावायचा होता तुम्हाला?
अरे माझ्या फोनचा झालाय गडबड, पडला तो दगडावर, त्याचा डिप्लेस फुटलाय.
म्हणजे डिप्लेस?
ये नमे, नमे.
काय कळना, सकाळ धरणं कोणाला फोन करीतो, कोणाचा फोन येतो.
पण मग मा म्हणजे तुम्ही इथे येत नाही व्हय?
अरे नाही, तुला नव्हताच केला बेटा फोन.
बर बर अस
ती सुक्राम तात्याची नम्रता आहे ना, ती छोटी नाही का सहा वर्षाची, हा ती लय अंगावरची आहे माझ्या.
बाई का आली आली लक्षात आली आली लक्षात. हा
मला म्हणले ऊस आणा आजोबा, ऊस आणा, म्हणून मग मी त्यांच्या घरी जाणार होतो म्हणून फोन केला.
पण अहो मी तुम्हाला मामांजी असं म्हणलं होतं तेव्हा तरी ओळखायचं ना की मी बोलते म्हणून.
अरे नाही, ती पोरगी पण मला मम्माची आहे मम्माची आहे असं म्हणत राहती, म्हणून मला वाटलं तिचे. अरे काय डिप्लेसने गोंधळ घातला बाबा.
हॅलो हॅलो धनी, तुम्ही येणार नाही होय? धनी तुम्ही असं नका ना करू. अहो तुमचा जो काय राग आहे तो इथं येऊन काढा ना तुम्ही मायावर. तुम तुम तुम्ही नका ना रागू, मी तुमच्यासाठी गाणं पण तयार केलंय. झाल्या तिन्ही सांजा करून शिनगार साजा, वाट पाहते मी ग.
आई
ये तुम्ही यावा ना धनी, तुम्ही यावा ना धनी.
ठेव फोन,
हो धनी ऐका तर नवीन स्टेप.
फोन ठेव,
धनी ऐका ना, अहो यावा ना तुम्ही.
ठेव फोन.
ऐका.
आई रडू आई
मी बोलते, मी बोलते.